RCS number असतो. जर फौजदारी केस असेल तर RCC number असतो जास्त करून. मग तुमचे केसच्या प्रकरणावरून सुद्धा तुमचा तो नंबर वेगळा असू शकतो. त्यासाठी तुम्ही बोर्डावरती जर तुम्ही कधी गेला कोर्टामध्ये तर तिथं समोर लिहिलं असतं कुठल्या स्वरूपाची केस आहे. तर यात एवढ्या प्रकारच्या स्वरूपाची केस आहेत. त्यात आता मला जे बघायचे आहे ती आता वारस प्रमाणपत्र मिळण्यासाठी एक केस दाखल केली होती, त्याबाबतची मला माहिती पाहिजे. तर त्यासाठी जो नंबर पडतो तो सिव्हिल MA number असतो. आता सिव्हिल MA नंबरसाठी हो का, civil miscellaneous application civil MA लिहिलेलं आहे, त्यावर मी क्लिक केलं. आता त्याचा जो नंबर आहे माझा तो आहे 14/2025मधली केस आहे, म्हणजे 2025मधला हा 14 नंबरची केस आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे जे प्रकरण आहे हे ज्युनियर डिव्हिजनला दाखल केलेलं आहे. तर हे तर ज्युनियर डिव्हिजनवर आलं. आता हे पहा, करण सूर्यकांत सावंत नावाचं हे प्रकरण आहे. यात सिव्हिल एम नंबर 14/25 आहे. आता ह्यात मला तारीख बघायची, तर याच्यावर मी क्लिक केलं तर इथं बघा, case types criminal civil MA, filing number आलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, सगळं डेट आलेलं आहे. फर्स्ट हेअरिंग झालं दाखवते, नेक्स्ट हेअरिंग कधी.